मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने बीडमध्ये रणजित कदम या पदाधिकाऱ्याने चक्क देवासमोर दंडवत घालत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभावं अशी प्रार्थना केली.
साहेबांचा. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथजी शिंदे साहेबांचा. एकनाथजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेबांचा.
त्याचबरोबर बीड तालुक्यातील शिदोड या जिल्हा परिषद शाळेत शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप केलं आहे. दरम्यान अधिक महत्त्वाचे म्हणजे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे दोन हजार चोवीसला देखील तेच मुख्यमंत्री राहावेत यासाठी दंडवत घालून महादेवाला दुग्ध अभिषेक घातला आहे.
लावताना काढायचं.
हा.
स्वस्ति सूया विनाशाख्या पुण्य कल्याण वृद्धिदा विनायक प्रिया नित्यंतांच स्वस्ति प्रवंतरः नेत्राचमून डोळ्याला पाणी लावून घ्या. केशवं क्लेशनाशाय दुःखनाशाय माधवं श्री हरि पापनाशाय गोविंदं मोक्षदायक. आता तुम्ही हातात पाणी घ्या, तुम्ही सगळे हातात पाणी घ्या, थोडं थोडं सगळे.
माझे.
तेथे विष्णू स्थापा घ्या. आता अं, घेतलं पाणी. हा काश्यपस्य गोत्रोत्पन्नस्य आपापलं आडनावाचा उच्चार करा. कुलोत्पन्नस्य यजमानाम्नः नाव घ्यायचं आपलं आपलं. नाम्नः यजमानः सपरिवारः यजमानः यजमानो अहं म्हणायचं म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल सदाशिव आशुतोष महामृत्युंजय पंचमुखेश्वर देवता कृपा आशीर्वाद लाभार्थं तेन कृपेन विद्यमान मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे महोदयानां अद्य दिने वर्धापन दिन अंग भूतम बहु आयुष्य आरोग्य प्राप्त्यर्थं पुनः मुख्यमंत्री पद प्राप्त्यर्थं पूर्वक इच्छित मनोकामना सिद्ध्यर्थं सकल प्रावीण्य यश प्राप्त्यर्थं अद्य दिने अभिषेक पूजन अंग भूतम पय धारयाः अभिषेक अहं करिष्ये. खाली सरळ सोडून द्या पाणी. तत्रादोटिवेणेन फलावर्तनादौ गणपती स्मरणं च करिष्ये. हात जोडून गणपतीचं स्मरण करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व नमः. गंधाक्षतपुष्पैः संपूज्य जल पूर्व कलश. गणपती वरुणाभ्यां नमः. गंधाक्षतपुष्पैः संपूज्य नमस्कार. नमः शंभवाय च मयो भय भवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च. ॐ वयग्मु सोमव्रते तव मनस्तनूकुविव्रतः प्रजावन्तः सचेमहि. ऐकते रुद्रभाग आकुस्ते पशुः अवरुद्रमधिमशवदेवं त्र्यम्बकं जथानो पश्य संस्करद्यथा नः श्रेयसस्करद्यथा नो व्यवसाय मेखजम् सुखं मेखाय मेख्यै त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिवेदनम् उर्वारुकमिव बन्धनान्दितो मुक्षीयमामृतः. एतत्ते रुद्रावसन्तेन परो मूजवतोतिः अवततधन्वा पिनाकावसः कृत्तिवासा अहिगोसन्नः शिवोदयुखं तन्नो अस्तु त्र्यायुखं शिवो नामास्वधिंस्ते पिता नमस्ते अस्तु मामाहिगोसेः निवर्तयाम्या.
सर, आज अ, आमचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध एक अ, म्हणजे दंडवत घालत अ, इथं महादेवापाशी प्रार्थना केली आणि दुग्धाभिषेक केला महादेवाचा की परत अ, मुख्यमंत्री शिंदेसाहेब व्हावेत व त्यांना उदंड आयुष्य लाभो ही महादेवाचरणी प्रार्थना केली.
अ, कुठलं मंदिर आहे? किती वाजल्यापासून तुमचा अभिषेक सुरू होतो?
आमचा सकाळी सात वाजल्यापासून दुग्धाभिषेक चालू होता. एक सात ते नऊ वाजेपर्यंत आमचा दुग्धाभिषेक चालू.
मुख्यमंत्री पुन्हा एकनाथ शिंदेच का व्हावे असं तुम्हाला वाटतं?
नाही, विकासपुत्र असा मुख्यमंत्री आम्ही आजपर्यंत पाहिलाच नाही, आमच्या बघण्यामध्ये नाही. आणि आमच्या ह्याच मंदिराला दोन कोटी रुपयाचा निधी पण त्यांच्या माध्यमातून भेटलेला आहे.